तालुक्यातील मतदारसंघातील तमाम माता भगिनींना, वारकरी बांधवांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
विठू माऊली तू माऊली
आजचा हा आषाढी एकादशीचा सोहळा हा आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये या सोहळ्याचं महत्त्व सगळ्यांनाच आपल्याला त्याची कल्पना आहे.
विठू माऊली जगाची, मूर्ती विठ्ठलाची.
संतांनी याचं फार सुंदर असं वर्णन केलं आहे की आषाढी एकादशीच्या निमित्ताने आषाढीची यात्रा आला पर्व काळ हा संत सोहळा स्वर्गी नाही, असं सुंदर असं वर्णन संतांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने केलेलं आहे.
माऊली तू माऊली जगाची,
आणि म्हणूनच आज आम्ही कर्जतमध्ये प्रति पंढरपूर प्रति आळंदीच्या रूपाने ही भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी पांडुरंगाची उभारलेली आहे. ती माझ्या भक्तगणांना, माझ्या वारकऱ्यांना, ज्यांना पंढरपूरला जाणं अशा वेळी शक्य होत नाही, त्या साऱ्या माझ्या बांधवांना या ठिकाणी पंढरपूरच्या निमित्ताने नतमस्तक या ठिकाणी होता येत आहे. हेच आमच्यासाठी फार मोठं वैभव आहे आणि हे वैभव साऱ्या कर्जतकरांसाठी, साऱ्या मतदारसंघातील जनतेसाठी आणि तमाम महाराष्ट्रातील येणाऱ्या सगळ्या भक्तगणांसाठी, पर्यटकांसाठी हे तीर्थस्थळ या ठिकाणी उभं राहिलेले आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येऊन नतमस्तक होत आहेत कर्जतमध्ये. ही उल्हास नदी आपण सारेजण पाहताय की अशी ही अति सुंदर अशी उल्हास नदी या ठिकाणी भरलेली, हे स्वप्न आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांनी पाहिलेलं होतं आणि ते आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.